नमस्कार मित्रांनो, मी आकाश बोलतोय उन्नती गोट फार्मवरून. तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी आपल्या सर्वांना बोकड्यांचा लॉट दाखवणार आहे, जे की सर्व तीन ते चार महिन्याचे बोकडे आहे, चारा खाणारे बोकडे आपण बघू शकता. पंचवीस बोकड्यांचा लॉट आहे आपल्या सध्या फार्मवरती, उन्नती गोट फार्मवरती. आणि ह्या पूर्ण बोकड्या लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर एकदम बेस्ट क्वालिटीवाले बोकड्यांचा लॉट आहे. आणि म्हणजे आता पाऊस पण एकदम बंद झालेला आहे, पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळं हे पावसाच्या नंतर जे हिवाळा उन्हाळा असतो त्यामध्ये शेळ्यांना जे मृत्यूचं प्रमाण असतं ते एकदम कमी असतं. तर या सीझनला जर तुम्ही या अशा टायमाला जर पाऊस संपल्यानंतर जर बोकडे घेतली तर एकदम व्यवस्थित राहते तुम्हाला, म्हणजे नुकसान होण्याचे चान्सेस एकदम कमी असतं. तर जर कोणाला बोकड पालन करायची इच्छा असेल तर हा पूर्ण पंचवीस बोकड्यांचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे आपल्या उन्नती गोट फार्मवरती. तर आपण मला लगेच खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सअप आहे, आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पण करू शकता. आणि आमचा उन्नती गोट फार्म येथे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, औरंगाबादमध्ये. इथून आम्ही ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण तुम्हाला शेळ्या पाहिजे असेल तर आम्ही ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. आणि जर तुम्हाला समजा गाभण शेळ्या पाहिजे असेल, गाभण शेळ्या किंवा दोन दोन पिल्लावाल्या शेळ्या, तर त्या पण आपल्या फार्मवरती तुम्हाला मिळून जातील. तर अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सअप आहे, आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पण करू शकता. तर आता सध्या हे टोटल पंचवीस बोकड्यांचा लॉट आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं पूर्ण एक एक बोकड व्यवस्थित दाखवणार आहे. सर्व चारा खाणारे बोकडे, साडेतीन महिन्याचे, चार महिन्याचे असे बोकडे. आणि यांचं वजन समजा एक सरासरी बारा किलो, तेरा किलो, चौदा किलो असं, म्हणजे बारा ते चौदाच्या एक दरम्यानमध्ये यांचं सर्वांचं वजन आहे ॲव्हरेज सरासरी. तर जर कोणाला पाहिजे असेल तर आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आता सध्या फक्त हे पंचवीस बोकडे, जर आपल्याला याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी पाहिजे असेल, पन्नास किंवा शंभर किंवा त्यापेक्षा अधिक देखील पाहिजे असेल तर आम्ही तेव्हा आम्ही तुम्हाला तेवढे अरेंज करून देऊ शकतो. तर अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला मित्र आपल्या मित्रांसोबत देखील नक्की शेअर करा. जर तुमच्या मित्राला कोणाला नवीन शेळी पालन चालू करायचं असेल किंवा बोकड पालन करायचं असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ आपण नक्की शेअर करू शकता. तर
प्रमोट एकदम दिसते हा.
हम्म
कपडे दिसते या हे पास पडत नाही.
हम्म